विश्रामबाग परिसरातील एम एस ई बी कॉलनीत आर्थिक कारणावरून झालेल्या वादावादीतून एका नोकरदारास लाथाबुक्क्यांनी मारहाण करून त्याच्या डोक्यात वीट घालण्यात आली. या प्रकरणी जखमी गजकुमार धन्यकुमार शहा राहणार M S E B housing society Sangli यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. सदरची घटना बुधवारी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास घडली. शहा यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी धनंजय ज्ञानेश्वर भांडवले आणि विशाल यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी राज गजकुमार शहा हे कुटुंबियांसह M S E B housing सोसायटीमध्ये राहतात. बुधवारी दुपारी शहा हे घरी होते. त्यावेळी संशयित धनंजय ज्ञानेश्वर भांडवले आणि विशाल असे दोघेजण आले. त्यांनी गजकुमार यांना अपार्टमेंटच्या खाली बोलावले. संशयित धनंजय यांनी गजकुमार यांना मी तुझे कोणते पैसे देणे लागतो असा प्रश्न विचारून तू माझी बदनामी का करत आहेस असा जाब विचारला. यावेळी झालेल्या वादावादीत धनंजयने गजकुमार यांना खाली पाडून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच विशाल यांनी वीट घेऊन गजकुमार यांच्या डोक्यात घातली. जखमी झालेल्या गजकुमार यांना शिवीगाळ करून दोघेही संशयित घटनास्थळावरून पसार झाल्याचे फिर्यादीत नमूद केले आहे. पोलिसांनी संशयित धनंजय भांडवले आणि विशाल यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report S B N Marathi, Vishrambag.